मित्रांनो, जेव्हा एका दाव्याचा निकाल होतो तर त्या निकालाच्या विरुद्ध आपण वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकतो आणि जेव्हा ते अपील दाखल केले जाते त्यावेळी त्या अपिलामध्ये आपण खालील कोर्टामध्ये काही पुरावे दिलेले नाहीत आणि मला पुरावा देण्याची संधी द्यावी, काही कागदपत्र दाखल करण्याची संधी द्यावी अशी विनंती अपिलेट कोर्टाला करतो. ऑर्डर एक्केचाळीस रूल सत्तावीस दिवाणी प्रक्रिया संहितेप्रमाणे आपल्याला अपिलीय कोर्टामध्ये ॲडिशनल इव्हिडन्स म्हणजे जादाचा पुरावा देता येतो, परंतु हा जादाचा पुरावा कोणत्या प्रकारचा असला पाहिजे आणि हा जादाचा पुरावा हा मूळ जे प्लिडिंग आहे म्हणजे वादी असतील तर दावा आणि प्रतिवादी असतील तर कैफियत याच्या विरुद्ध देता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. या केसचं नाव आहे इक्बाल अहमद अब्दुल शुकूर आणि हा दोन हजार पंचवीस सालातील न्यायनिर्णय आहे.